बंगळुरू जिल्ह्यातील नेलमंगला राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात झाला आहे. या अपघातात एकाच कुटुंबातील सहा जणांचा मृत्यू झाला आहे. यापैकी पाच जण सांगली येथील रहिवासी असल्याची माहिती आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, दोन कंटेनर ट्रकच्या धडकेनंतर एक कंटेनर कार आणि दुचाकीवर पलटी झाला. त्यामध्ये चिरडून सहा जणांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात बेगरूर भागात घडला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, भरधाव वेगात असलेल्या दोन ट्रकची धडक झाली. यानंतर एक कंटेनर कार आणि दुचाकीवर पलटी झाला. या अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला आहे. अपघातावेळी कारमध्ये पाच जण होते, त्यात दोन महिला, दोन पुरुष आणि एक लहान मुलाचा समावेश होता, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. यात कारचा चक्काचूर झाला व कारच्या आत असलेले लोक चिरडले गेले. त्यामुळे कारमधील सर्वांचा जागीच मृत्यू झाला. पीडितांना जवळच्या रुग्णालयात नेण्यात आले, तिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. मृतदेह नेलमंगला शासकीय रुग्णालयाच्या शवागारात ठेवण्यात आला आहे. मृतांमध्ये चंद्रम इंगाप्पा गोळ, धोराबाई इंगाप्पा गोळ, गण इंगाप्पा गोळ, आर्या इंगाप्पा गोळ, विजयालक्ष्मी इंगाप्पा गोळ यांचा समावेश आहे. चंद्रम इंगाप्पा गोळ हे जत तालुक्यातील मोराबागदी येथील रहिवासी आहेत. ते एका सॉफ्टवेअर कंपनीचे मालक असल्याची देखील प्राथमिक माहिती मिळाली आहे. इंगाप्पा गोळ कुटुंबीय ख्रिसमस सुट्टीसाठी जतकडे येत होते. यावेळी हा भीषण अपघात झाला आहे. यामुळे परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे.